नाव सांगा तुमचं आणि
नाव तर नाही धोंडराम भोसले आपलंच.
अच्छा. किती एकंदर म्हशी आणल्यात तुम्ही आज?
म्हशी 20 आणले.
हां, कसा आहे बाजार?
बाजार व्यवस्थित आहे.
हां, कितीपर्यंत मागणी होते तरी आता ही जी म्हैस आहे आपली?
तिला 3.5 लाखाला मागितली.
हां.
हां, तिला 5 लाखाला द्यायची नाही, द्यायची नाही.
बर, काय ह्याची वैशिष्ट्य काय सांगताल मला?
वैशिष्ट्य काय आता सगळ्या गावाला माहिती आहे पंढरपूर वैशिष्ट्य काय असतं, म्हणून पंढरपूरात काय आणले.
हां. हां, तरी काय जेणेकरून जे वैशिष्ट्य आहेत त्यांची त्याच्यामध्ये काय मोडतं?
तिच्यात काय क्वालिटी आहे ह्यांची.
हां.
वासरी किती जन्मलेली 20, 25, 30 हजार किती,
हां, म्हणजे बरोबर.
सगळ्या गोष्टी यांच्याकडे आहे.
म्हणजे
माणसाला ओळखायला ह्याला.
दुधाच्या बाबतीत कसं आहे?
दुधाबाबतीत एक नंबर आहे ती.
कितीतरी पिळायचं म्हणलं तर एका वेळेला?
पिळायचं म्हणून त्यांना एका टायमाला 8-8 लिटर दूध निघते, 7-8 7-8 चालते.
बर.
आपल्या शेवटी खाणे घालणे आहे, खाया घातलं दुधाना काय नाही.
बर. हां. काय काय राहतंय खाण्यामध्ये?
यांना काय सरकी, चोकर, तुरीचा कळणा, खपरी,
हां. हां. हं. आणि हिरवा चारा आणि बाकीचं?
हिरवा चारा माकवालना आम्ही हे घालतो, कडवाळ घालतो, कडवाळ.
कोण आणि कडवा.
हा,
तुम्ही म्हणजे व्यवसाय म्हणून आहे का कसं चालतं?
ते दोन्ही पण आहे, व्यवसाय म्हणून आहे, नाद म्हणून पण आहे, दोन्ही पण आहे.
बर.
ते
तुम्ही किती जण फॅमिली सगळे हेच बघता सगळे?
सगळे आम्ही बघतो. आमच्याकडे 5 गडी आहेत, फॅमिली आम्ही सगळे बघतो.
बर. आता काय झाला व्यवहार एखादा किंवा मागणी वगैरे झाली?
व्यवहार 2-3 दिले जाईल,
कसं कितीपर्यंत झालं ते?
2.5-2.5 लाखांनी दिले 2 म्हशी दिल्या, 5 लाखाला जोडा दिलाय.
5 लाखाला जोड.
हां.